Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
नमस्कार, Mumbai तकच्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. एक ब्रेकिंग घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. खरं तर एक खूप इंटरेस्टिंग बातमी आहे. ajit pawar यांनी आता बारामती लोकसभा निवडणुकीवरनं एक महत्त्वाचा खुलासा केलाय, एक महत्त्वाची कबुली दिली आहे. जवळपास लोकसभेचा निकाल लागून 2 महिने उलटल्यानंतर अजितदादांनी ही कबुली दिली, हे विशेष आहे. मात्र अजितदादांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, त्यांनी नेमकं कुठल्या गोष्टीची कबुली दिली आहे हे आपण जाणून घेऊयात. या ब्रेकिंगचा आपण सुरुवातीला पाहूयात. अजितदादांना एका वृत्तवाहिनीशी बोलताना दिलेली ही कबुली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, माझ्या बहिणी, सगळ्याच माझ्या बहिणी या लाडक्या आहेत, माझ्याकडून थोडीशी चूक झाली, हे अजितदादांनी मान्य केले. पुढे ते म्हणतात, माझ्या बहिणीविरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेंविरोधात मी सुनेत्राला उभं करणं ही माझी चूक होती. ही गोष्ट अजितदादांनी आता मान्य केलेली आहे. पुढे ते असं म्हणतात, पण पार्लमेंटरी बोर्डानं निर्णय घेतला गेला, त्यांच्याकडनं हा निर्णय घेण्यात आला. आता एकदा बाण सुटल्यावर काही करू शकत नाही, मात्र आज माझं मन मला सांगतं की तसं व्हायला नको होतं. अजितदादांनी आता कुठेतरी हे स्पष्ट सांगितलंय की त्यांच्या मनामध्ये या गोष्टीची खंत आहे की या गोष्टी व्हायला नको होत्या. सुप्रिया सुळे विरोधात स्वतःच्याच कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला पवारांच्या विरोधात पवार अशी लढाई करायला नको होती, ही गोष्ट अजितदादा आता मान्य करतायत. अर्थात अजितदादांच्या या टायमिंगची देखील आता खूप चर्चा होतीये. सुप्रिया सुळेंना देखील हा प्रश्न काही वेळापूर्वी विचारण्यात आलेला होता. अजितदादांच्या या विधानाबाबत त्यांना काय वाटतं हे विचारण्यात आलेलं होतं. तेव्हा सुप्रिया सुळेंनी सांगितलं की अजून मी काही हे स्टेटमेंट ऐकलेलं नाहीये, त्यामुळे सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया काही वेळात येईल. मात्र ही खूप महत्त्वाचं विधान आहे. एका बाजूला जेव्हा अजितदादा आता राज्याच्या दौऱ्यावर निघालेले आहेत, त्यांचं एकूणच एक ब्रँडिंग सुरू आहे आणि त्यांची विधानसभेची स्ट्रॅटेजी सुरू आहे, असं असताना अजितदादांचं हे विधान खूप महत्त्वाचं आहे. तर आपण बघतोय की अजितदादांनी या सगळ्या विधानांसोबत आणखी एक प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता, तो असा होता की आता राखी पौर्णिमा जवळ येते, तर तुम्ही तुमच्या बहिणीला आता फोन करणार आहात का किंवा राखी बांधून घेणार आहात का? आपल्याला माहिती आहे की पवार कुटुंबामध्ये राखी पौर्णिमा, भाऊबीज हे सगळे सण एकत्रितरित्या साजरे होतात. अनेक बहीण भावंड आहेत हे सगळे पवार आणि ते एकत्रितरित्या बारामतीमध्ये हे सण साजरे करतात किंवा जिथे कुठे असतील तिथे जाऊन हे सगळे सण एकत्रितपणे साजरे होताना आपण पाहिले. अनेकदा आपण अजितदादा आणि सुप्रिया सुळेंची हे व्हिडिओज पाहिलेत आपण भाऊबीजेचे, रक्षाबंधनचे. आणि आता ते एकमेकांना भेटणार का राखी पौर्णिमेच्या दिवशी? सुप्रिया सुळेंकडून आता ते राखी बांधून घेणार का? जसे ते महाराष्ट्रभर फिरतायत, अनेक भगिनी त्यांना राखी बांधतात, तसं स्वतःच्या बहिणीकडून ते राखी बांधून घेणार का अशी चर्चा, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. तेव्हा त्यांनी असं म्हटलंय की सध्या माझा दौरा सुरू आहे, त्यामुळे दौऱ्याच्या वेळी जेव्हा माझी बहीणही जर तिथे असेल तर मी नक्कीच जाईन तिच्याकडे. आता अजितदादा 19 तारखेला नेमकं काय करतात, आपल्या इतर लाडक्या बहिणींप्रमाणे सुप्रिया सुळेंकडनंही राखी बांधून घेणार काय बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार.